हा दिलासा दिला, दिला। त्यामुळे स्वतः स्वामी आपली पाठराखण करत आहेत हा दिलासा आजही भक्तांना जगण्याचे बळ देतो अशक्य ही शक्य करतील रे स्वामी अशी स्वामी भक्तांची श्रद्धा आहे स्वामींचे विचार हे तुमचे जीवन बदलून जाईल श्री स्वामी समर्थांचे दहा विचार अरे बाळा उदास असशील तर माझे नाव घे दू ही असशील तर माझे ध्यान घे मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे एवढ्याने समाधानी नसशील तर बाळ अक्कलकोट ची वाट घे वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका पण ज्यांनी साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे कधी विसरू नका तुला भीती वाटत असेल मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नाही तर डोळे बंद करून माझे ध्यान कर अशाने तू माझ्याशी संवाद साधशील बाळा मला तुझी काळजीत नाही तर प्रेम आहे म्हणून मी तुला मार्ग दाखवण्यात सदैव तत्पर असतो फक्त एकदाच हाक मार लक्षात ठेव नामस्मरण कधीच कर्माचा त्याग करण्यास सांगत नाही कर्माचा त्याग करून नामस्मरणाला काहीही अर्थ नाही कोणी तुझे काही ऐकून घेत नसेल तर मा सांग माझ्यातून ते ज्याला ऐकू जायला हवे आहे त्यापर्यंत नक्की पोहचेल विवेक बुद्धीने विचार करून निर्णय घेतला असशील तर मागे हटू नकोस थांब राहा आणि ते कृती तान जीवनात कोणतेही वळण आले तर स्थिर राहा कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब दिसेल तुला जर वाटत असेल की कशाला स्वामींना उगाच त्रास द्यायचा आपले दुःख सांगून तर खरा त्रास तू आता देत आहेस काहीच न सांगून अडचणी आपोआप मार्ग निघेल श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी आपल्या पाठीशी राहावे वाटत असेल तर बाळा हे अनमोल विचार नक्की ध्यानी मनी ठेवून आचरण कर तुमच्या मनात सतत वाईट नकारात्मक विचार येतात ज्यामुळे तुम्ही सतत दुःखी राहता तर स्वामी समर्थांचे हे दहा विचार जर तुम्ही ऐकून आचरणात आणले तर तुमचे जीवन बदलून जाईल श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज श्री दत्तात्रयांचे अवतार मानले जातात असंख्य लोक स्वामींची आराधना करतात त्यांना कायम वाटत की आपल्या कुटुंबावर स्वामींचा कृपा शिवाद असावा अडचणीच्या काळात कितीही संकटे आली तरी भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हा दिलासा दिला, दिला। त्यामुळे स्वतः स्वामी आपली पाठराखण करत आहेत हा दिलासा आजही भक्तांना जगण्याचे बळ देतो अशक्य शक्य करतील रे स्वामी अशी स्वामी भक्तांची श्रद्धा आहे स्वामींचे विचार हे तुमचे जीवन बदलून जाईल श्री स्वामी समर्थांचे दहा विचार अरे बाळा उदास असशील तर माझे नाव घे दू ही असशील तर माझे ध्यान घे मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे एवाड्याने समाधानी नसशील तर बाळ अक्कलकोटची वाट घे वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका पणजांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधी विसरू नका तुला भीती वाटत असेल मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नाही तर डोळे बंद करून माझे अशाने तू माझ्याशी संवाद साधशील बाळा मला तुझी काळजीत नाही तर प्रेम आहे म्हणून मी तुला मार्ग दाखवण्यात सदैव तत्पर असतो फक्त एकदाच हा मार लक्षात ठेव नामस्मरण कधीच कर्माचा त्याग करण्यास सांगत नाही कर्माचा त्याग करून नामस्मरणाला काहीही अर्थ नाही कोणी तुझे काही ऐकून घेत नसेल तर मा सांग माझ्यातून ते ज्याला ऐकू जायला हवे आहे त्यापर्यंत नक्की पोहचेल विचार करून निर्णय घेतला कर। मागे हटू नकोस थांब राहा आणि ते कृती तान जीवनात कोणतेही वळण आले तर स्थिर राहा कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब दिसेल तुला जर वाटत असेल की कशाला स्वामींना उगाच त्रास द्यायचा आपले दुःख सांगून तर खरा त्रास तू आता देत आहेस काहीच न सांगून अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी आपल्या रहावे वाटत असेल तर बाळा हे विचार ध्यानी ठेवून आचरण कर तुमच्या मनात नकारात्मक विचार येतात ज्यामुळे तुम्ही सतत दुःखी राहता तर स्वामी समर्थांचे हे दहा विचार जर तुम्ही ऐकून आचरणात आणले तर तुमचे जीवन बदलून जाईल श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज श्री दत्तात्रयांचे अवतार मानले जातात असंख्य लोक स्वामींची आराधना करतात त्यांना कायम वाटत की आपल्या कुटुंबावर स्वामींचा कृपाशीर्वाद असावा अडचणीच्या काळात कितीही संकटे आली तरी विऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हा दिलासा दिला, दिला। त्यामुळे स्वतः स्वामी आपली पाठराखण करत आहेत हा दिलासा आजही भक्तांना जगण्याचे बळ देतो अशक्य ही शक्य करतील रे स्वामी अशी स्वामी भक्तांची श्रद्धा आहे स्वामींचे विचार हे तुमचे जीवन बदलून जाईल श्री स्वामी समर्थांचे दहा विचार अरे बाळा उदास असशील तर माझे नाव घे दू ही असशील तर माझे ध्यान घे मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे एवढ्याने समाधानी नसशील तर बाळ अक्कलकोट ची वाट घे वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका पणेजांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मूळ कधी विसरू नका तुला भीती वाटत असेल मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नाही तर डोळे बंद करून माझे ध्यान कर अशाने तू माझ्याशी संवाद साधशील बाळा मला तुझी काळजीत नाही तर प्रेम आहे म्हणून मी तुला मार्ग दाखवण्यात सदैव तत्पर असतो फक्त एकदाच मार लक्षात ठेव नामस्मरण कधीच कर्माचा त्याग करण्यास सांगत नाही कर्माचा त्याग करून नामस्मरणाला काहीही अर्थ नाही कोणी तुझे काही ऐकून घेत नसेल तर मा सांग माझ्यातून ते ज्याला ऐकू जायला हवे आहे त्यापर्यंत नक्की पोहचेल विवेक बुद्धीने विचार करून निर्णय घेतला असशील तर मागे हटू नकोस थांब राहा आणि ते कृती ताण जीवनात कोणतेही वळण आले तर स्थिर राहा कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब दिसेल तुला जर वाटत असेल की कशाला स्वामींना उगाच त्रास द्यायचा आपले दुःख सांगून तर खरा त्रास तू आता देत आहेस काहीच न सांगून अडचणी ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी आपल्या पाठीशी राहावे वाटत असेल तर बाळा हे अनमोल विचार नक्की ध्यानी मनी ठेवून आचरण कर तुमच्या मनात सतत वाईट नकारात्मक विचार येतात ज्यामुळे तुम्ही सतत राहता तर स्वामी समर्थांचे हे दहा विचार जर तुम्ही ऐकून आचरणात आणले तर तुमचे जीवन बदलून जाईल श्री स्वामी समर्थ महाराज अवतार मानले जातात असंख्य लोक आज स्वामींची आराधना करतात त्यांना कायम वाटत की आपल्या कुटुंबावर स्वामींचा कृपा शिवाद असावा अडचणीच्या काळात कितीही संकटे आली तरी विहू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हा दिलासा दिला त्यामुळे स्वतः स्वामी आपली पाठलाखण करत आहेत हा दिलासा आजही भक्तांना जगण्याचे बळ देतो अशक्य शक्य करतील रे स्वामी अशी स्वामी भक्तांची श्रद्धा आहे स्वामींचे विचार हे तुमचे जीवन बदलून जाईल श्री स्वामी समर्थांचे दहा विचार अरे बाळा उदास असशील तर माझे नाव घे धू ही असशील तर माझे ध्यान घे मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे एवाड्याने समाधानी नसशील तर बाळ अक्कलकोटची वाट घे वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे कधी विसरू नका तुला भीती वाटत असेल मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता तर डोळे बंद करून माझे ध्यान कर अशाने तू माझ्याशी संवाद साधशील बाळा मला तुझी काळजीत नाही तर प्रेम आहे म्हणून मी तुला मार्ग दाखवण्यात सदैव तत्पर असतो फक्त एकदाच हा लक्षात ठेव नामस्मरण कधीच कर्माचा त्याग करण्यास सांगत नाही कर्माचा त्याग करून नामस्मरणाला काहीही अर्थ नाही कोणी तुझे काही ऐकून घेत नसेल तर मा सांग माझ्यातून ते ज्याला ऐकू जायला हवे आहे त्यापर्यंत नक्की विवेक बुद्धीने विचार करून निर्णय घेतला तर मागे हटू नकोस थांब राहा आणि ते कृती तान जीवनात कोणतेही वळण आले तर स्थिर राहा कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब दिसेल तुला जर वाटत असेल की कशाला स्वामींना उगाच त्रास द्याचा आपले दुःख सांगून तर खरा तू आता देत आहेस न सांगून अडचणी आपोआप जय जय स्वामी समर्थ स्वामी, स्वामी आपल्या पाठीशी राहावे वाटत असेल तर बाळा हे अनमोल विचार नक्की ध्यानी मनी ठेवून आचरण कर तुमच्या मनात सतत वाईट नकारात्मक विचार येतात ज्यामुळे तुम्ही सतत दुःखी राहता तर स्वामी समर्थांचे हे दहा विचार जर तुम्ही ऐकून आचरणात आणले तर तुमचे जीवन बदलून जाईल श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज श्री दत्तात्रयांचे अवतार मानले जातात असंख्य लोक स्वामींची आराधना करतात त्यांना कायम की आपल्या कुटुंबावर स्वामींचा कृपाशीर्वाद असावा अडचणीच्या काळात कितीही संकटे आली तरी येऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हा दिलासा दिला, दिला। त्यामुळे स्वतः स्वामी आपली पाठराखण करत आहेत हा दिलासा आजही भक्तांना जगण्याचे बळ देतो अशक्य शक्य करतील रे स्वामी अशी स्वामी भक्तांची श्रद्धा आहे स्वामींचे विचार हे तुमचे जीवन बदलून जाईल श्री स्वामी समर्थांचे दहा विचार अरे बाळा उदास असशील तर माझे नाव घे असशील ध्यान घे मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे एवढ्याने समाधानी नसशील तर बाळ अक्कलकोट ची वाट घे वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका पणजांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मूळ कधी विसरू नका तुला भीती वाटत असेल मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत अशाने तू माझ्याशी संवाद साधशील साधा मला तुझी काळजीत नाही तर प्रेम आहे म्हणून मी तुला मार्ग दाखवण्यात सदैव तत्पर असतो फक्त मार लक्षात ठेव नामस्मरण कधीच कर्माचा त्याग करण्यास सांगत नाही कर्माचा त्याग करून नामस्मरणाला काहीही अर्थ नाही कोणी तुझे काही ऐकून घेत नसेल तर मा सांग माझ्यातून ते ज्याला ऐकू जायला हवे आहे त्यापर्यंत नक्की पोहचेल विवेक बुद्धीने विचार करून निर्णय घेतला तर मागे हटू नकोस थांब राहा आणि ते जीवनात कोणतेही वळण आले तर स्थिर राहा कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब दिसेल तुला जर वाटत असेल की कशाला स्वामींना उगाच त्रास द्यायचा आपले दुःख सांगून तर खरा त्रास तू आता देत आहेस काहीच न सांगून अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी आपल्या पाठीशी राहावे वाटत असेल तर बाळा हे अनमोल विचार नक्की ध्यानी मनी घेऊन आचरण कर तुमच्या मनात सतत वाईट नकारात्मक विचार येतात ज्यामुळे तुम्ही सतत दुःखी राहता तर स्वामी समर्थांचे हे दहा विचार जर तुम्ही ऐकून आचरणात आणले तर तुमचे जीवन बदलून जाईल श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज श्री दत्तात्रयांचे अवतार मानले जातात असंख्य लोक आज स्वामींची आराधना करतात त्यांना कायम वाटत कि आपल्या कुटुंबावर स्वामींचा कृपाशीर्वाद असावा अडचणीच्या काळात कितीही संकटे आली तरी लिहू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हा दिलासा दिला त्यामुळे दिला। स्वतः स्वामी आपली पाठराखण करत आहेत हा दिलासा आजही भक्तांना जगण्याचे बळ देतो ही शक्य करतील रे स्वामी अशी स्वामी भक्तांची श्रद्धा आहे स्वामींचे विचार हे तुमचे जीवन बदलून जाईल श्री स्वामी समर्थांचे दहा विचार अरे बाळा उदास असशील तर माझे नाव घे दू की असशील तर माझे नसेल तर माझे विचार घे समाधानी नसशील तर बाळ वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका पणेजांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मूळ कधी विसरू नका तुला भीती वाटत असेल मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नाही तर डोळे बंद करून माझे ध्यान कर अशाने तू माझ्याशी संवाद साधशील बाळा मला तुझी काळजीत नाही तर प्रेम आहे म्हणून मी तुला मार्ग दाखवण्यात सदैव तत्पर असतो फक्त एकदाच हा मार लक्षात ठेव नामस्मरण कधीच कर्माचा त्याग करण्यास सांगत नाही कर्माचा त्याग करून नामस्मरणाला काहीही अर्थ नाही कोणी तुझे काही ऐकून घेत नसेल तर मा सांग माझ्यातून ते ज्याला ऐकू जायला हवे आहे त्यापर्यंत नक्की पोहचेल विवेक बुद्धीने विचार करून निर्णय घेतला असशील तर मागे हटू नकोस थांब राहा आणि ते कृती ताण जीवनात कोणतेही वळण आले तर स्थिर राहा कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब दिसेल तुला जर वाटत असेल की कशाला स्वामींना उगाच त्रास द्यायचा आपले दुःख सांगून तर खरा त्रास तू आता देत आहेस काहीच न सांगून अडचणी ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी आपल्या पाठीशी राहावे वाटत असेल तर बाळा हे अनमोल विचार नक्की ध्यानी मनी ठेऊन आचरण कर तुमच्या मनात सतत वाईट नकारात्मक विचार येतात ज्यामुळे तुम्ही सतत दुःखी राहता तर स्वामी समर्थांचे हे दहा विचार जर तुम्ही ऐकून आचरणात आले तर तुमचे जीवन बदलून जाईल श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज श्री दत्तात्रयांचे अवतार मानले जातात असंख्य लोक स्वामींची आराधना करतात त्यांना कायम वाटत की आपल्या कुटुंबावर स्वामींचा कृपा शिवाद असावा अडचणीच्या काळात कितीही संकटे आली तरी भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हा दिलासा दिला त्यामुळे स्वतः स्वामी आपली पाठराखण करत आहेत हा दिलासा आजही भक्तांना जगण्याचे बळ देतो अशक्य ही शक्य करतील रे स्वामी अशी स्वामी भक्तांची श्रद्धा आहे स्वामींचे विचार हे तुमचे जीवन बदलून जाईल श्री स्वामी समर्थांचे दहा विचार अरे बाळा उदास असशील तर माझे नाव घे दू ही असशील तर माझे ध्यान घे मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे एवाड्याने समाधानी नसशील तर बाळ अक्कलकोटची वाट घे वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे विसरू नका तुला भीती वाटत असेल मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नाही तर डोळे बंद करून माझे ध्यान कर अशाने तू माझ्याशी संवाद साधशील बाळा मला तुझी काळजीत नाही तर प्रेम आहे म्हणून मी तुला मार्ग दाखवण्यात सदैव तत्पर असतो फक्त एकदा हात मार लक्षात नामस्मरण कधीच कर्माचा त्याग करण्यास सांगत नाही कर्माचा त्याग करून नामस्मरणाला काहीही अर्थ नाही कोणी तुझे काही ऐकून घेत नसेल तर मा सांग माझ्यातून ते ज्याला ऐकू जायला हवे आहे त्यापर्यंत नक्की पोहचेल विवेक बुद्धीने विचार करून निर्णय घेतला असशील तर मागे हटू नकोस थांब राहा आणि ते कृती तान जीवनात कोणतेही वळण आले तर स्थिर राहा कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब दिसेल तुला जर वाटत असेल की कशाला स्वामींना उगाच त्रास द्यायचा आपले दुःख सांगून तर खरा त्रास तू आता देत आहेस काहीच न सांगून अडचणी आपोआप मार्ग निघेल श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी आपल्या पाठीशी राहावे वाटत असेल तर बाळा हे अनमोल विचार नक्की ध्यानी मनी ठेवून आचरण कर तुमच्या मनात सतत वाईट नकारात्मक विचार येतात ज्यामुळे तुम्ही सतत दुःखी राहता तर स्वामी समर्थांचे हे दहा विचार जर तुम्ही ऐकून आचरणात आणले तर तुमचे जीवन बदलून जाईल श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज श्री दत्तात्रयांचे अवतार मानले जातात असंख्य लोक आज स्वामींची आराधना करतात त्यांना कायम वाटत की आपल्या कुटुंबावर स्वामींचा कृपा शिवाद असावा अडचणीच्या काळात कितीही संकटे आली तरी भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हा दिलासा दिला, दिला। त्यामुळे स्वतः स्वामी आपली पाठराखण करत आहेत हा दिलासा आजही भक्तांना जगण्याचे बळ देतो अशक्य करतील रे स्वामी अशी स्वामी भक्तांची श्रद्धा आहे स्वामींचे विचार हे तुमचे जीवन बदलून जाईल श्री स्वामी समर्थांचे दहा विचार अरे बाळा उदास माझे नाव घे दू ही असशील तर माझे ध्यान घे मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे एवाड्याने समाधानी नसशील तर बाळ अक्कलकोटची ची वाट घे वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका पणजांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे कधी विसरू नका तुला भीती वाटत असेल मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नाही तर डोळे बंद करून माझे ध्यान कर अशाने तू माझ्याशी संवाद साधशील बाळा मला तुझी काळजीत नाही तर प्रेम आहे म्हणून मी तुला मार्ग दाखवण्यात सदैव तत्पर असतो फक्त एकदाच हा मार लक्षात ठेव नामस्मरण कधीच कर्माचा त्याग करण्यास सांगत नाही कर्माचा त्याग करून नामस्मरणाला काहीही अर्थ नाही कोणी तुझे काही ऐकून घेत नसेल तर मा सांग माझ्यातून ते ज्याला ऐकू जायला हवे आहे त्यापर्यंत नक्की पोहचेल विचार करून निर्णय घेतला मागे हटू नकोस थांब राहा आणि ते जीवनात कोणतेही वळण आले तर स्थिर राहा कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब दिसेल तुला जर वाटत असेल की कशाला स्वामींना उगाच त्रास द्यायचा आपले दुःख सांगून तर खरा त्रास तू आता देत आहेस काहीच न सांगून अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी आपल्या पाठीशी राहावे वाटत असेल तर बाळा हे अनमोल विचार नक्की ध्यानी मनी आचरण कर तुमच्या मनात वाईट नकारात्मक विचार येतात ज्यामुळे तुम्ही सतत दुःखी राहता तर स्वामी समर्थांचे हे दहा विचार जर तुम्ही ऐकून आचरणात आणले तर तुमचे जीवन बदलून जाईल श्री स्वामी समर्थ कलकोट महाराज श्रीदत्तात्रयांचे अवतार मानले जातात असंख्य लोक आज स्वामींची आराधना करतात त्यांना कायम वाटत की आपल्या कुटुंबावर स्वामींचा कृपांशी असावा अडचणीच्या काळात कितीही संकटे आली तरी नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हा दिलासा दिला, दिला। त्यामुळे स्वतः स्वामी आपली पाठराखण करत आहेत हा दिलासा आजही भक्तांना जगण्याचे बळ देतो अशक्य ही शक्य करतील रे स्वामी अशी स्वामी भक्तांची श्रद्धा आहे स्वामींचे विचार हे तुमचे जीवन बदलून जाईल श्री स्वामी समर्थांचे दहा विचार अरे बाळा उदास असशील तर माझे नाव घे दू ही असशील तर माझे ध्यान घे मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे एवाड्याने समाधानी नसशील तर बाळ अक्कलकोटची वाट घे वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका पणजांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मूळ कधी विसरू नका तुला भीती वाटत असेल मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नाही तर डोळे बंद करून माझे ध्यान कर अशाने तू माझ्याशी संवाद साधशील बाळा मला तुझी काळजीत नाही तर प्रेम आहे म्हणून मी तुला मार्ग दाखवण्यात सदैव तत्पर असतो फक्त एकदाच हा लक्षात ठेव नामस्मरण कधीच कर्माचा त्याग करण्यास सांगत नाही कर्माचा त्याग करून नामस्मरणाला काहीही अर्थ नाही कोणी तुझे काही ऐकून घेत नसेल तर मा सांग माझ्यातून ते ज्याला ऐकू जायला हवे आहे त्यापर्यंत नक्की पोहचेल विवेक बुद्धीने विचार करून निर्णय घेतला असशील तर मागे हटू नकोस थांब राहा आणि ते कृती ताण जीवनात कोणतेही वळण आले तर स्थिर राहा कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब दिसेल तुला जर वाटत असेल की कशाला स्वामींना उगाच त्रास आपले दुःख सांगून तर खरा त्रास तू आता देत आहेस काहीच न सांगून अडचणी ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी आपल्या पाठीशी राहावे वाटत असेल तर बाळा हे अनमोल विचार नक्की ध्यानी मनी ठेऊन आचरण कर तुमच्या मनात सतत वाईट नकारात्मक विचार येतात ज्यामुळे तुम्ही सतत दुःखी राहता तर स्वामी समर्थांचे हे दहा विचार जर तुम्ही ऐकून आचरणात आणले तर तुमचे जीवन बदलून जाईल श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज श्री दत्तात्रयांचे अवतार मानले जातात असंख्य लोक आज स्वामींची आराधना करतात त्यांना कायम वाटत की आपल्या कुटुंबावर स्वामींचा कृपा शिवाद असावा अडचणीच्या काळात कितीही संकटे आली तरी भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हा दिलासा दिला त्यामुळे स्वतः स्वामी आपली पाठराखण करत आहेत हा दिलासा आजही भक्तांना जगण्याचे बळ देतो अशक्य ही शक्य करतील रे स्वामी अशी स्वामी भक्तांची श्रद्धा आहे स्वामींचे विचार हे तुमचे जीवन बदलून जाईल श्री स्वामी समर्थांचे दहा विचार अरे बाळा ओदास असशील तर माझे नाव घे धू ही असशील तर माझे ध्यान घे मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे एवढ्याने समाधानी नसशील तर बाळ अक्कलकोट वाट घे वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे कधी विसरू नका तुला भीती वाटत असेल मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नाही तर डोळे बंद करून माझे ध्यान कर अशाने तू माझ्याशी संवाद साधशील बाळा मला तुझी काळजीत नाही तर प्रेम आहे म्हणून मी तुला मार्ग दाखवण्यात सदैव तत्पर असतो फक्त एकदाच मार लक्षात ठेव नामस्मरण कधीच कर्माचा त्याग करण्यास सांगत नाही कर्माचा त्याग करून नामस्मरणाला काहीही अर्थ नाही कोणी तुझे काही ऐकून घेत नसेल तर मा सांग माझ्यातून ते ज्याला ऐकू जायला हवे आहे त्यापर्यंत नक्की पोहचेल विवेक बुद्धीने विचार करून निर्णय घेतला असशील तर मागे हटू नकोस थांब राहा आणि ते कृती ताण जीवनात कोणतेही वळण आले तर स्थिर राहा कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब दिसेल तुला जर वाटत असेल की कशाला स्वामींना उगाच त्रास द्यायचा आपले दुःख सांगून तर खरा त्रास तू आता देत आहेस काहीच न सांगून अडचणी आपोआप मार्ग निघेल श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी आपल्या पाठीशी राहावे वाटत असेल तर बाळा हे अनमोल विचार नक्की ध्यानी मनी ठेवून आचरण कर तुमच्या मनात सतत वाईट नकारात्मक विचार येतात ज्यामुळे तुम्ही सतत दुःखी राहता तर स्वामी समर्थांचे हे दहा विचार जर तुम्ही ऐकून आचरणात आणले तर तुमचे जीवन बदलून जाईल श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज श्री दत्तात्रयांचे अवतार मानले जातात असंख्य लोक स्वामींची आराधना करतात त्यांना कायम वाटत की आपल्या कुटुंबावर स्वामींचा कृपा शिवाद असावा अडचणीच्या काळात कितीही संकटे आली तरी भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हा दिलासा दिला, दिला। त्यामुळे स्वतः स्वामी आपली पाठराखण करत आहेत हा दिलासा आजही भक्तांना जगण्याचे बळ देतो अशक्य शक्य करतील रे स्वामी अशी स्वामी भक्तांची श्रद्धा आहे स्वामींचे विचार हे तुमचे जीवन बदलून जाईल श्री स्वामी समर्थांचे दहा विचार अरे बाळा उदास असशील तर माझे नाव घे दू ही असशील तर माझे ध्यान घे मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे एवाड्याने समाधानी नसशील तर बाळ अक्कलकोटची वाट घे वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मूळ कधी विसरू नका तुला भीती वाटत असेल मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नाही तर डोळे बंद करून माझे कर साधशील बाळा मला तुझी काळजीत नाही तर प्रेम आहे म्हणून मी तुला मार्ग दाखवण्यात सदैव तत्पर असतो फक्त एकदाच हा मार लक्षात ठेव नामस्मरण कधीच कर्माचा त्याग करण्यास सांगत नाही कर्माचा त्याग करून नामस्मरणाला काहीही अर्थ नाही कोणी तुझे काही ऐकून घेत नसेल तर मा सांग माझ्यातून ते ज्याला ऐकू जायला हवे आहे त्यापर्यंत नक्की पोहचेल विचार करून निर्णय घेतला कर। मागे हटू नकोस थांब राहा आणि ते कृती ताण जीवनात कोणतेही वळण आले तर स्थिर राहा कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब दिसेल तुला जर वाटत असेल की कशाला स्वामींना उगाच त्रास द्यायचा आपले दुःख सांगून तर खरा त्रास तू आता देत आहेस काहीच न सांगून अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी आपल्या वाटत असेल तर बाळा हे अनमोल विचार नक्की ध्यानी ठेवून आचरण कर तुमच्या मनात नकारात्मक विचार येतात ज्यामुळे तुम्ही सतत दुःखी राहता तर स्वामी समर्थांचे हे दहा विचार जर तुम्ही ऐकून आचरणात आणले तर तुमचे जीवन बदलून जाईल श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज श्री दत्तात्रयांचे अवतार मानले जातात असंख्य लोक आज स्वामींची आराधना करतात त्यांना कायम वाटत की आपल्या कुटुंबावर स्वामींचा कृपाशीर्वाद असावा अडचणीच्या काळात कितीही संकटे आली तरी नकोस मी पाठीशी आहे हा दिलासा दिला, दिला। त्यामुळे स्वतः स्वामी आपली पाठराखण करत आहेत हा दिलासा आजही भक्तांना जगण्याचे बळ देतो अशक्य ही शक्य करतील रे स्वामी अशी स्वामी भक्तांची श्रद्धा आहे स्वामींचे विचार हे तुमचे जीवन बदलून जाईल श्री स्वामी समर्थांचे दहा विचार अरे बाळा ओदास असशील तर माझे नाव घे धू ही असशील तर माझे ध्यान घे मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे समाधानी नसशील तर बाळ अक्कलकोटची वाट घे वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका पणच्या वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मूळ कधी विसरू नका तुला भीती वाटत असेल मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नाहीस तर डोळे बंद करून माझे ध्यान कर अशाने तू माझ्याशी संवाद साधशील बाळा मला तुझी काळजीत नाही तर प्रेम आहे म्हणून मी तुला मार्ग दाखवण्यात सदैव तत्पर असतो फक्त एकदाच हा मान लक्षात ठेव नामस्मरण कधीच कर्माचा त्याग करण्यास सांगत नाही कर्माचा त्याग करून नामस्मरणाला काहीही अर्थ नाही कोणी तुझे काही ऐकून घेत नसेल तर मा सांग माझ्यातून ते ज्याला ऐकू जायला हवे आहे त्यापर्यंत नक्की पोहचेल विवेक बुद्धीने विचार करून निर्णय घेतला असशील तर मागे हटू नकोस थांब रहा आणि ते कृती ताण जीवनात कोणतेही वळण आले तर स्थिर राहा कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब दिसेल तुला जर वाटत असेल की कशाला स्वामींना उगाच त्रास द्याचा आपले दुःख सांगून तर खरा त्रास तू आता देत आहेस काहीच न सांगून अडचणी ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी आपल्या पाठीशी राहावे वाटत असेल तर बाळा हे अनमोल विचार नक्की ध्यानी मनी ठेवून आचरण कर तुमच्या मनात सतत वाईट नकारात्मक विचार येतात ज्यामुळे तुम्ही सतत राहता तर स्वामी समर्थांचे हे दहा विचार जर तुम्ही ऐकून आचरणात आणले तर तुमचे जीवन बदलून जाईल श्री श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज अवतार मानले जातात असंख्य लोक आज स्वामींची आराधना करतात त्यांना कायम वाटत की आपल्या कुटुंबावर स्वामींचा कृपाशीर्वाद असावा अडचणीच्या काळात कितीही संकटे आली तरी येऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हा दिलासा दिला त्यामुळे स्वतः स्वामी आपली पाठराखण करत आहेत हा दिलासा आजही भक्तांना जगण्याचे बळ देतो अशक्य शक्य करतील रे स्वामी अशी स्वामी भक्तांची श्रद्धा आहे स्वामींचे विचार हे तुमचे जीवन बदलून जाईल श्री स्वामी समर्थांचे दहा विचार अरे बाळा उदास असशील तर माझे नाव घे धू ही असशील तर माझे ध्यान घे मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे एवाढ्याने समाधानी नसशील तर बाळ अक्कलकोट वाट घे वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे कधी विसरू नका तुला भीती वाटत असेल मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नाही तर डोळे बंद करून माझे ध्यान कर अशाने तू माझ्याशी संवाद साधशील बाळा मला तुझी काळजीत नाही तर प्रेम आहे म्हणून मी तुला मार्ग दाखवण्यात सदैव तत्पर असतो फक्त एकदाच सात मार लक्षात ठेव नामस्मरण कधीच कर्माचा त्याग करण्यास सांगत नाही कर्माचा त्याग करून नामस्मरणाला काहीही अर्थ नाही कोणी तुझे काही ऐकून घेत नसेल तर मा सांग माझ्यातून ते ज्याला ऐकू जायला हवे आहे त्यापर्यंत नक्की पोहचेल विवेक बुद्धीने विचार करून निर्णय घेतला असशील तर मागे हटू नकोस थांब राहा आणि ते कृती तान जीवनात कोणतेही वळण आले तर स्थिर राहा कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब दिसेल तुला जर वाटत की कशाला स्वामींना उगाच त्रास द्याचा आपले दुःख सांगून तर खरा त्रास तू आता देत आहेस काहीच न सांगून अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल श्री स्वामी